नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. साकोलीत जागतिक पर्यावरण दिन व वृक्षारोपण. वनक्षेत्र सहाय्यक एस आर उके, आर ओ सुनील खांडेकर यांची उपस्थिती. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था साकोली व साकोली वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पाच जून रोजी साकोली येथील जैवविविधता उद्यान येथे देशी प्रजातींची वृक्ष लागवड करून जैवविविधता संवर्धनाचा संदेश देण्यात आला. यावेळी विविध प्रकारच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त अनिल किरणापुरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सानगडी वनक्षेत्र सहाय्यक एस आर उके, साकोलीचे आर ओ सुनील खांडेकर, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेचे नागपूर विभागीय उपाध्यक्ष यशवंत उपरीकर, नेपडोच्या भंडारा जिल्हा महिला अध्यक्षा प्रीती डोंगरवार, नेपडोचे भंडारा जिल्हा उपाध्यक्ष डी जी रंगारी, संघटक के एस रंगारी, प्रल्हाद पटले, वृक्षवल्ली ग्रुप महिला संघटक संगीता खुने व इतर मान्यवर तसेच नेपडोचे पदाधिकारी, वन विभाग कर्मचारी व शालेय विद्यार्थी आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
Audio Jungle.